पावसाळ्यात स्वतःला आणि घराला देखील फ्रेश, नीटनेटकं ठेवण्यासाठी या गोष्टी प्रत्येकीने करायलाच हव्यात. पावसाळ्यात दमट हवा असते, त्यामुळे घरामध्ये व्हेंटिलेशन हे फार महत्त्वाचं. घरात हवा खेळती राहायला हवी, त्यामुळे पडदे किंवा खिडक्या दिवसभर उघड्या असायला हव्यात. पण जी जाळीची किंवा नेट असणारी खिडकी असेल ती मात्र बंदच ठेवा, कारण छोटे छोटे किडे सुद्धा याच दिवसात घरात येतात. आता खिडक्या जरी उघड्या असल्या तरी सुद्धा अधूनमधून फॅन सुद्धा चालू ठेवायला हवा, ज्यामुळे आतली हवा बाहेर जायला मदत होते आणि घरातली हवा फ्रेश राहते. आता पावसाळा म्हटलं की कपडे सुकवण्याचा मोठा प्रश्न प्रत्येक घरामध्ये असतो. म्हणजे पाऊस आला की कपडे आत आणा आणि पाऊस उघडला की परत बाहेर नेऊन टाका. मग ही अशी झंझट अशा एखाद्या स्टँडमुळे नक्कीच वाचते. म्हणजे प्रत्येक कपडा दोरीवरून काढा, आत वाळत घाला, पुन्हा आतला बाहेर वाळत घाला, हे मात्र आपल्याला सारखं करावं लागत नाही. फक्त स्टँड बाहेरून आत आणायचं आणि आतून बाहेर. बरं, अर्धवट वाळलेली कपडे सुद्धा घडी घालून चालत नाहीत, कारण की त्याला पुन्हा कुबट वास येतो. त्यामुळे अगदी खडंग कपडे वाळेपर्यंत दोरीवरच ठेवायची. आणि तरीही एखादा कपडा थोडाफार ओला आहेच असं वाटलं तर इथे मात्र इस्त्री आपल्या उपयोगाला येते. पण घरात कुबट वास येण्याची कपड्याबरोबर आणखीनही वेगळी बरीचशी कारणं आहेत, जसं की घरामध्ये साठवलेल्या भाज्या आणि त्यातूनही कांदे बटाटे. कांदे बटाटे पावसाळ्याच्या दिवसात लगेच खराब होतात. हे पहा, असे मोड त्याला येतात आणि ते लगेच आतून खराब होतात आणि एकदा का ते खराब झाले की भयंकर खराब वास येतो. त्यामुळे अशा भाज्या हवेशीर ठेवायला हव्यात. खरं तर या दिवसात मी जास्त भाज्या अशा स्टोअर करतच नाही, पण ज्या काही माझ्याकडे आहेत ना त्या अशा पद्धतीने हवेशीर ठेवते. आता बटाट्याला देखील जे कोंब येतात ना ते देखील काढून मगच बटाटे स्टोअर केले तर ते जास्त दिवस टिकतात. याचप्रमाणे कांद्याला देखील आलेले जे मोड असतात ते देखील खुडून ठेवायचे, म्हणजे कांदा देखील आतून नासत नाही. घराप्रमाणेच आपली स्वतःची देखील काळजी घ्यायलाच हवी, नाही का? खरं तर ऋतू कोणताही असो, केस गळतीची समस्या ही आपल्याला नेहमीच सतावते. तर आज देखील याच केस गळतीवरती मी तुमच्यासाठी मामाअर्थचंच असंच एक नवीन प्रोडक्ट घेऊन आलेले आहे.
सध्या बरेचसे इन्फ्लुएन्सर्स हेअरफॉल कमी करण्यासाठी रोजमेरी असणारा शॅम्पू किंवा कंडिशनर वापरायला सांगत आहेत. मी देखील माझा हेअरफॉल कमी करण्यासाठी मामाअर्थचंच rosemary hair growth scalp serum बरेच दिवसापासून वापरते आहे आणि याचे रिझल्ट सुद्धा चांगले आहेत. सो म्हटलं तुमच्याबरोबर देखील हे प्रोडक्ट शेअर करायलाच हवं.
हेअरफॉलमुळे माझी देखील हेअरलाईन वाईड होत चालली होती, त्यामुळे मी हे सिरम वापरायला सुरुवात केली. हे सिरम डायरेक्ट स्काल्पवर अप्लाय करायचे आहे. यामुळे केस अजिबात ऑइली किंवा चिपचिपे होत नाहीत. पण हा चौदा आठवड्यातच मात्र नवीन हेअर ग्रोथ सुद्धा होते. या सिरममध्ये पंच्याण्णव टक्के प्युअर रोजमेरी ऑइल एक्स्ट्रॅक्ट आणि चार टक्के ॲनागेन आणि मेथीदाणा आहे, ज्यामुळे ब्लड सर्क्युलेशन होऊन नवीन केस यायला सुरुवात होते. आणि उत्तम रिझल्टसाठी या सिरम बरोबर रोजमेरी शॅम्पू आणि रोजमेरी कंडिशनर हा देखील वापरते. शिवाय डॉक्टरांनीच सजेस्ट केले आहे की रोजमेरी हे मोनॉक्सिलपेक्षा उत्तम आहे हेअर ग्रोथसाठी, त्यामुळे हेअरफॉल तर स्टॉप होणारच. प्रोडक्टची क्वालिटी बेटर करण्यासाठी मामाअर्थचे नेहमीच रिसर्च आणि इनोव्हेशन्स चालूच असतात. कस्टमरने दिलेल्या फीडबॅक थ्रू त्यांनी अनियन शॅम्पू देखील इम्प्रूव्ह केला आहे, त्यामुळे तुमचा फीडबॅक देखील तितकाच गरजेचा आहे. तर पहा, काही दिवसातच मला देखील या सिरमचा फार उपयोग झाला. बिफोर आणि आफ्टर रिझल्ट तर तुम्ही पाहिलाच.
तर हे सिरम तुम्हाला Amazon, Nykaa, Flipkartवर तर मिळेलच, शिवाय तुमच्या जवळच्या स्टोअरमध्ये सुद्धा. आणि मामाअर्थच्या वेबसाईटवरून तुम्ही जर परचेस करणार असाल तर माझा दिलेला हा कोड तुम्ही वापरा, ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट सुद्धा मिळेल. प्रोडक्टची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जरूर चेकआउट करा.
पावसाळ्यात घर व्यवस्थित ठेवण्यासाठी काही एक्स्ट्रा एफर्ट्स आपल्याला घ्यावेच लागतात, जसं की घर फ्रेश राहावं यासाठी काहीसे उपाय. आता मी बेकिंग सोडा आणि इसेन्शियल ऑइल घेतलेला आहे. तर जिथे जिथे दमटपणा जास्त असल्यामुळे खराब वास येत असतो ना, तिथे आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर या भांड्यांमध्ये मी थोडा थोडा बेकिंग सोडा घेतलाय आणि त्यावर इसेन्शियल ऑइलचे चार पाच ड्रॉप्स टाकलेले आहेत. ऑइल नसेल तर त्याऐवजी तुम्ही कापूर किंवा एखादा परफ्यूम सुद्धा घेऊ शकता. आणि हे तयार केलेले असे कंटेनर म्हणा किंवा डबे म्हणा आपण वेगवेगळ्या जागी ठेवायचे. जसं की एक बाउल मी शू रॅकमध्ये ठेवलेला आहे आणि ही दुसरी जी बाटली आहे ती मी इथे वॉर्डरोबमध्ये ठेवलेली आहे. आपल्या kitchen मध्ये देखील या दिवसात माशा किंवा चिलटं फार घोंगावतात, तर त्यावर उपाय म्हणून स्वच्छ करताना डेटॉल किंवा फिनाईलचा वापर करायचा, म्हणजे त्याचा मंद असा सुवास आपल्या kitchen ओट्यावरती दरवळत राहतो आणि त्या वासामुळे चिलटं किंवा माशा या kitchen ओट्यापासून लांब राहतात. पण हे असं क्लिनिंग रोज करावं लागतं तरच त्याचा परिणाम दिसतो. फरशी पुसताना देखील पाण्यामध्ये फिनाईल, डेटॉल किंवा अगदी साधं मीठ जरी टाकलं ना तरी सुद्धा माशा, झुरळं घरामध्ये फिरत नाहीत. पण पावसाळ्यात हे फरशी पुसण्याचं काम अल्टरनेट डेजला करावं असं मला वाटतं, कारण बाहेर तर ऑलरेडी ओलावा असतो आणि सारखं सारखं घर सुद्धा ओलं करून चालत नाही, त्यामुळे मग घरातली हवा आणखी दमट होते. आता हे कोण फरशी पुसतंय असं तुम्हाला वाटत असेल तर हे माझे मिस्टर आहेत. सुट्टीच्या दिवशी फरशी पुसण्याचं काम त्यांच्याकडे असतं.
भांडी घासण्याच्या आपल्या ज्या घासण्या किंवा नॅपकिन्स आपले रोज वापरायचे जे असतात ना, ते सारखे ओले होतात आणि मग त्याच्यातून कुबट असा वास येतो. त्यामुळे पावसाळ्यासाठी मी एक वेगळी अरेंजमेंट त्यांच्यासाठी केलेली आहे. खिडकीच्या बाहेर भिंतीलाच असे दोन खिळे ठोकून घेतलेले आहेत आणि त्या खिळ्यांना असं एक बास्केट अडकवते आणि त्यामध्ये या घासण्या ठेवून देते. म्हणजे हे बास्केट बाहेर राहिलं की बाहेरच्या हवेमुळे या घासण्या स्वच्छ राहतात आणि कोरड्या देखील होतात. तिथेच दुसऱ्या एका खिळ्याला छोटासा ब्रश आणि हा वायपर अडकवते आणि मध्ये मी रबर बांधलेला आहे त्यावरती हँडग्लोव्ज. तर या सगळ्या वस्तू सारख्या ओल्या होणाऱ्या असतात, त्या बाहेर ठेवल्या की व्यवस्थित सुकतात. आता ही जागा अशी आहे जिथे पाऊस लागत नाही आणि खाली देखील भिंत आहे, त्यामुळे पाणी जरी गळालंच तरी कुणाच्या अंगावरही गळत नाही. अशी जागा असेल तर तुम्ही देखील या वस्तूंना बाहेरच जागा द्या. या दिवसात सगळ्यात लवकर खराब होणारे पदार्थ म्हणजे मीठ आणि साखर. तर या पदार्थांना पाणी सुटतं, त्यामुळे ते खराब होतात. तर असे पदार्थ पावसाळ्यात तरी नेहमी एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करायला हवेत. आणि डाळीमध्ये, तांदळांमध्ये आपले मसाल्याचे पदार्थ मिक्स केले की तेही खराब होत नाहीत. या दिवसात डब्यात साठवलेले बिस्किट सुद्धा मऊ पडतात, तर त्यावरती तांदूळ किंवा आपले जे टूथपिक असते ती या डब्यांमध्ये ठेवली तर ते पाणी शोषून घेतात आणि बिस्किट्स मऊ होत नाहीत. पावसाळ्यात घरात येणारे मच्छर रोखण्यासाठी एकदम सोपा उपाय. आता मी इथे एक दिवा घेतलेला आहे, त्यामध्ये थोडंसं तमालपत्र, त्यावरती लवंग टाकलेली आहे आणि थोडेसे कापूर. या सगळ्याचा धूर करायचा, मस्त असा वास येईल कापराचा आणि हा धूर घराच्या सगळ्या कानाकोपऱ्यातून फिरवायचा. यामुळे घरातले सगळे मच्छर आणि निगेटिव्ह एनर्जी सुद्धा पळून जाईल. पावसाळ्यात खाद्यपदार्थांमध्ये सुद्धा बदल करायला हवेत. काय होतं ना, या दिवसात संसर्गजन्य रोगांचा धोका जास्त असतो, कारण तापमान आणि वातावरणातील आर्द्रता कमी झाल्यामुळे आपली पचनशक्ती मंदावते आणि त्यामुळे त्याचा आपल्या प्रतिकारक शक्तीवर नकारात्मक परिणाम होतो. मग या ऋतूत फक्त हंगामी भाज्या खायच्या, जसं की कारलं, दुधी भोपळा, तोंडले किंवा ढेमसे, भेंडी, दोडका. या दिवसात शक्यतो पालेभाज्या टाळायच्या, कारण की सूर्यप्रकाश कमी असतो, त्यामुळे पालेभाज्यांच्या पानांवरती जीवाणूंचा प्रादुर्भाव जास्त होतो. त्यामुळे पावसाळ्यात भाजीपाला बनवताना सुद्धा काही खबरदारी घ्यायलाच हवी. आता या हंगामात कच्च्या भाज्या खाणं टाळायला हवं, कारण त्यात बॅक्टेरिया असू शकतात. काकडी, काकडीची कोशिंबीर सुद्धा अजिबात खाऊ नये. शिजवण्यापूर्वी भाज्या नेहमी गरम पाण्यात थोडे मीठ घालून दहा ते पंधरा मिनिटं भिजवून ठेवायला हव्यात. यामुळे भाज्यांवरील बॅक्टेरिया नष्ट होतात आणि त्यानंतर पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने धुवायला हवं. तर मैत्रिणींनो, पावसाळ्यातली ही खबरदारी आपला पावसाळा सुखकर जाण्यासाठी नक्कीच गरजेची आहे. तुम्ही या व्यतिरिक्त आणखी काय काळजी घेता मला नक्की कॉमेंट करा. भेटू आपण पुन्हा एकदा अशाच एका नवीनशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.